G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
सरकारच्या विरोधात आंदोलन करणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि सर्वसर्व बच्चूभाऊ कडू यांचे वादळ उद्या चोंडी येथे धडकणार आहे. सरकारच्या विरोधात लाडक्या बहिणींना घेऊन राखी पौर्णिमेच्या निमित्ताने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे चोंडी या जन्मगावी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास भगिनींच्या हाते काळी राखी बांधून सरकारचा निषेध करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा, दिव्यांगांना तात्काळ मानधन वाढवून द्यावे यासह विविध मागण्यांसाठी सरकारच्या विरोधात आंदोलन करणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चूभाऊ कडू हे खास राखी पौर्णिमेच्या निमित्ताने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चोंडी या जन्मगावी येत आहेत. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात येणार असून यासाठी मोठ्या संख्येने महिला देखील उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात माहिती देताना प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुदाम निकत काय म्हणाले आपण पाहूया.
दैवत गोरीगरिबांचे कैवारी सन्माननीय प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष उद्या दिनांक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी म्हणजे चोंडी या ठिकाणी ठीक नऊ दहा वाजून पन्नास मि दहा वाजून तीस मिनिटाने येणार आहेत. तरी मला सर्व कर्जत तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव, दिव्यांग बांधव, शेतमजूर, महिला भगिनी यांना आव्हान करायचे की बाबा जे आपल्या अडीअडचणी आहेत, आपल्या शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी पहिल्याच अधिवेशनामध्ये करू असं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं होतं. त्याची कुठलीही पूर्तता केलेली नाही. त्याचबरोबर आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी देखील आपल्याला आश्वासनं वेळोवेळी दिलेली होती. तरी उद्या दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस वार शनिवार सकाळी ठीक साडेदहा वाजता बच्चूभाऊ यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या कर्जत तालुक्यातील महिला भगिनींच्या वतीने आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पुतळा, या पुतळ्याला काळ्या राख्या बांधून निषेध व्यक्त करण्यात येणार आहे. तरी आपल्या कर्जत तालुक्यातील सर्व वंचित शोषित जे घटक आहेत या घटकातील सर्व बांधवांनी या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थिती दाखवायची ही कर्जत तालुका प्रहार संघटनेच्या वतीने सर्व पक्षातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो व थांबतो.
दिनांक नऊ नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी चोंडीमध्ये प्रहार जनशक्ती मोर्चा कर्जत तालुका तसेच बच्चूभाऊ यांच्यातर्फे शेतकऱ्यांचे जे कर्जमाफी आहे त्या संदर्भामध्ये जे शासनाने वेळोवेळी फसवे आश्वासनं देऊन शेतकऱ्यांची दिशाभूल केलेली आहे, तर त्याच्या निषेधार्थ उद्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब व भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना प्रतिकात्मक त्यांच्या पुतळ्याला काळ्या राख्या बांधून सर्व शेतकरी महिलांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात येणार आहे. तरी कर्जत तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी म्हणजेच चोंडीमध्ये दहा वाजता सर्वांनी उपस्थित राहावे असे प्रहार जनशक्ती मोर्चा कर्जत यांच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.
उद्या चोंडी गावी बच्चूभाऊ उद्या तिथं येणार आहेत, तरी आपल्या सगळ्यांनी तिथं जायचं आहे.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.